Raigad Lok Sabha अंतर्गत श्रीवर्धन मतदारसंघामध्ये म्हसळा या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीसाठी विशेष सुविधांसह मतदान कक्ष उभारण्यात आलं असून म्हसळा येथील कन्या शाळा 261 या मतदान केंद्रामध्ये नवनिर्वाचित तलाठी यांच्या संकल्पनेतून क्रियाशील कार्य करून हे मतदान केंद्र उभारलं आहे. या दिव्यांग मतदारांसाठी wheelchair, ramp, ORS point आदी सुविधांसह या ठिकाणी असणारे केंद्र अध्यक्षसह पोलिंग स्टाफ देखील दिव्यांग असणार असून दिव्यांगांना मुख्य प्रवाहात कसं आणता येईल अशी ही एक वेगळी संकल्पना आहे. तसंच 32 Raigad लोकसभा अंतर्गत 193 श्रीवर्धन मतदारसंघामधील म्हसळा येथील न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी मतदान साहित्य वाटप आणि संकलन केंद्र तयार करण्यात आलं असून नेमणूक केलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांना या ठिकाणी विशेष सर्व बाबींची दखल घेण्यात आली आहे. पार्किंग सुविधा, EVM room, निवासी स्थान, मतदान साहित्य वाटप आणि संकलन केंद्र आराखडा, फर्स्ट एड किट, रुग्णवाहिका, वाहनांची सुविधा, अद्ययावत CCTV अशा सर्व सुविधा या ठिकाणी करण्याचं काम उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन श्री महेश पाटील आणि म्हसळा तालुका तहसीलदार श्री समीर घारे यांच्यासह त्यांच्या विशेष सहकार्यांनी केलं आहे.
भारत निवडणूक आयोगाने यावेळी निवडणुकीमध्ये no voter should be left अशा पद्धतीने, म्हणजे कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही असं आवाहन केलेलं आहे आणि त्या दृष्टीने सर्व प्रशासन कार्यरत आहे. त्याचाच एक भाग म्हणून 32 Raigad लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 193 विधानसभा मतदारसंघामध्ये 1238 दिव्यांग मतदार आणि 3485+ मतदार आपण आयडेंटिफाय केलेले आहे. त्यापैकी 454 मतदारांनी हाऊसमध्ये होम वोटिंग केलेलं आहे. त्यानंतर आता आपण म्हसळ्यामध्ये दिव्यांगांसाठी विशेष मतदान केंद्र या ठिकाणी तयार केलेलं आहोत. तर या आपले नवीन जे तलाठी आहेत तर त्यांनी वेगवेगळ्या संकल्पना लढवून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने क्रियाशील काम केलेलं आहे. उद्या 7 तारखेला आपण म्हसळ्यामधील जे कन्याशाळेचे मतदान केंद्र आहे 261 ते दिव्यांगांसाठी विशेष म्हणून आपण दिव्यांगांद्वारे संचालित केलेलं आहे. म्हणजे इथं केंद्राध्यक्ष पण दिव्यांग असतील आणि सर्व पोलिंग स्टाफ पण दिव्यांग असेल, जेणेकरून मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणता कसं येईल तर त्या दृष्टीने आपण इथं ORS point पण केलेला आहे. त्यांच्यासाठी रॅम्पची व्यवस्था, व्हीलचेअरची व्यवस्था, स्वयंसेवक आणि त्यांना प्रसन्न वाटेल किंवा या मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी सहभागी होण्यासाठी आणि मतदान प्रक्रिया फक्त मतदान करायचं नव्हे तर मतदान पथक म्हणून त्यांनी काम करणं आहे तर ते सुद्धा त्यांनी त्यांच्यामार्फत करून घेऊन आपण माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या ठिकाणी काम करत आहोत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्यावेळी एखादा दिव्यांग पुढे येऊन जर मतदान केंद्र चालवत असेल तर आपली सर्वांची जबाबदारी आहे की आपण उद्याच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त मतदान करावं.
NTV news Marathi, Raigad.